अमरावती ते बडनेरा मार्गावर झालेल्या भीषण अपघाताबाबत मोठी घडामोड समोर आली आहे. शिवसेनेने सार्वजनिक बांधकाम विभाग, वाहतूक विभाग आणि आरटीओवर गंभीर आरोप केले असून आरोपी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
शनिवारच्या मध्यरात्री अमरावती बडनेरा रोडवरील गायत्री नर्सरी परिसरात हा भीषण अपघात झाला. दत्त मंदिर बजरंग चौक परिसरातील दोन युवकांचा यात मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरात शोककळा पसरली. या अपघाताला संपूर्णपणे सरकारी विभागांचे हलगर्जीपणा कारणीभूत असल्याचा आरोप शिवसेनेकडून करण्यात आलाय. अपघाताच्या ठिकाणी रपट्यांच्या उंचीचा फरक म्हणजे स्पीड ब्रेकर उंच होते, तब्बल 1 ते 1.5 फूट उंच असल्याचे शिवसेनेकडून सांगण्यात आले आहे. विशेष म्हणजे तेथे कोणताही सावधगिरीचा फलक, वेग मर्यादा बोर्ड किंवा झेब्रा क्रॉसिंग नव्हते. शिवसेनेचा असा आरोप आहे की संबंधित अभियंत्याला अपघाताची माहिती मिळताच तातडीने सकाळी तो स्पीड ब्रेकर योग्य करण्यात आला. म्हणजेच अपघातानंतरच काम करण्यात आल्याने अधिकाऱ्यांची जबाबदारी अधिक ठळक होते, अशा शिवसेनेचा दावा आहे.
आम्ही आज सार्वजनिक विभाग यांच्याकडे एक निवेदन दिलं, त्यांच्याशी चर्चा पण केली. चर्चेतून अनेक गोष्टी बाहेर आल्या. विषय असा आहे की अमरावती शहरात 2 दिवस आधी दोन मुलाचा फार मोठ्या घटनेचा, म्हणजे समजून घ्या आता तुम्ही, ते मुलं वयाने 38 वर्षाचा होता, एक 40 वर्षाचा मुलगा होता, 50 असे मुलं दोन्ही त्या अपघातात मरण पावले. याला सर्वस्वी जबाबदार BNC आहे. बडनेरहून येताना जो डांबरीकरण रोड आहे, जिथून यांनी सिमेंटचा रोड बांधला, त्याची हाईट आहे 1.25 फूटची, 1 फूट ते 1.25 फूट. जी गाडी तिकडनं स्पीडनं येते ती गाडी तिथून उडाली, उडून ती गाडी 100 ते 150 फुटावर जाऊन ती अनबॅलन्स होऊन ती गाडी घुसली आणि ते दोन्ही मुलं तिथं जागेवर ठार झाले. एक मुलगा थोडासा जीवित होता. आपल्या इथे अमरावती शहरात एक रिम्स हॉटेल आहे, रिम्स हॉस्पिटल आहे. इतकं नालायक हॉस्पिटल आहे साला, त्याला तर जोळे मारायला पाहिजे त्या हॉस्पिटलला. एक मुलगा जिवंत होता, मी त्या ठिकाणी होतो. एका पोराचा भाऊ तिथं मोठा, तो माझ्यासोबत होता. ज्या वेळेस एक मुलगा जीवित होता, त्याचं कोणी परिवारातलं नव्हतं, पण मी त्याच्यासोबत होतो. मी त्याला उचललं, त्याला तिथं खाली काढा लावलं रिम्सवाल्यांनी, हॉस्पिटलच्या आतमध्ये नेलं, दोघंही बॉड्या बाहेर काढल्या. आतमध्ये नेल्यावर तो साला काय म्हणते, माझ्याकडे व्हेंटिलेटर नाही, एवढं मोठं हॉस्पिटल आहे. म्हणजे किती नालायकपणा आहे, एक हा महत्त्वाचा विषय. आणि BNCचा यांचा तर नालायकपणा इथला इंजिनियर हे इतक्या माधवचूद आहे, इथं बसणार आहे, यांना इतक्या शिव्या द्यावं वाटते, यांना मारा वाटते दिसली की, कारण यांच्या लायक्याने साल्यांच्या हे लोकांच्या जीव घेतात.
हो, आता काय मागणी?
कारण की मला तुम्ही सांगा, यांनी ज्या दिवशी मृत्यू झाले यांना माहीत पडलं काय मी येऊन इथं काहीतरी धांदल करत, काही मी त्या पोलिसाला बोललो का, मी म्हटलं BNCवाल्याला मी मारण देऊन उद्या, कारण की त्याचा रॅम्प असतो तो 11 फुटाचा पाहिजे असतो, किमान तरी तो रॅम्प 3 फुटाचा आहे. म्हणजे गाडी त्याच्याहून सरळ उडून ती गाडी आतमध्ये गेली. यांची जी देखरेख असते BNCची, एकदम चुकीची आहे. यांनी आता मला असं आश्वासन दिलं का मी RTO, तेवढाच RTO जबाबदार अमरावतीचा, तेवढाच ट्रॅफिक ऑफिस जबाबदार अमरावतीचं. कारण की रोड बांधत असताना, नाल्या बांधत असताना, काही बांधत असताना RTO आणि ट्रॅफिकची परमिशन पाहिजे असते. हा एक महत्त्वाचा भाग आहे. काही लोकांना माहीत नसेल, पण तेवढीच जबाबदारी ट्रॅफिकची असते. आणि ती असल्या कारणाने यांनी त्या ट्रॅफिकवाल्यांनी तिथं रोड रोज जातात, साले वसुली करायला कसे जातात, तसं त्यांचं लक्ष नाही पाहिजे का? तिथं थांबा लिहिलेलं आहे काय, तिथं बोर्ड लावलेला आहे काय, तिथं झेब्रा क्रॉसिंग लिहिलं आहे का? ह्या कोणत्याच गोष्टी नसल्यावरही हे सगळे मिलीभगत करून फक्त यांचं काम असतं ठेकेदारीसारखं काम करणं, लोकांचा जीव घेणं. मी त्यांना तशी मागणी केली, त्यांनी मला आश्वासन दिलं का मी येत्या 2-3 दिवसात, 1-2 दिवसात ट्रॅफिक ऑफिस, RTO office आणि मी स्वतः पाहणी करतो, तो accident ची पुरी शहानिशा करतो आणि कारवाई करतो. मी त्यांना सांगितलं तुम्ही कारवाई नाही केली, जसा मी धारणी प्रकरणात देशमुख जोशी साहेबाला 3 घंटे बांधलं होतं, तसं या साहेबाला बांधल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी सांगितलं.
सोमवार 1 डिसेंबर रोजी शिवसेनेच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते आणि त्यांनी आक्रमक भूमिका घेत विभागाला धारेवर धरले. जर काही दिवसात या प्रकरणात योग्य चौकशी करून कारवाई झाली नाही तर शिवसेनेकडून भव्य आंदोलन छेडले जाईल, असा इशारा शिवसेना शहर प्रमुख प्रवीण हरमकर यांनी दिलाय.
नगर जो रात्री काल परवा जी घटना झाली अत्यंत म्हणजे लाजिरवाणी बाब आहे आणि हे अत्यंत प्रशासनाच्या चुकीमुळे घडलेली घटना आहे. या घटनेचा आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं निषेध करतो. आणि आज जिथे ते आपण जे बॅरिगेट टाकलेले आहे अत्यंत चुकीच्या पद्धतीने टाकले आहे, त्याला जो रॅम्प केला तो सुद्धा अत्यंत म्हणजे चुकीच्या पद्धतीने टाकला आहे. तो रॅम्प 3 फुटाच्या डिस्टन्सवर टाकला त्यांनी, तो रॅम्प जवळपास 12 फुटाच्या डिस्टन्स असायला पाहिजे. आणि तिथं गोपालनगर इथं अशी रात्रीच्या संध्याकाळच्या टायमाला ट्रॅफिक जाम असते. आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं ते त्यांना पक्षाच्या वतीने निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं हे लवकरात लवकर हे तोडगा काढणार, नाही तर अन्यथा आम्ही 2, 4, 4, 8 दिवसात याच्यावर आमच्या पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करू.